राष्ट्रवादीचे आमदार शरद पवारांसोबत जाणार, अजित पवारांची खरमरीत प्रतिक्रिया, थेट इशारा. राज्यातील पक्षफुटीनंतर सातत्यानं पक्षातील आमदार परत येणार असल्याची चर्चा आणि दावा संबंधित राजकीय पक्षांकडून केला जातोय. शिवसेना पक्षातील फुटीनंतर असा दावा शिवसेना प्रवक्ते संजय राऊत यांनी केला होता. मात्र आता जे गेले आहेत त्यांना परत येणार नसल्याचं स्वतः पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील फुटीनंतर ajitpawar यांच्या समवेत गेलेले आमदारही परत शरद पवार यांच्यासोबत येणार असल्याचा दावा शरद पवार गटातील काही नेत्यांकडून केला जातोय. आणि या संदर्भात अजित पवारांनी स्पष्टीकरण देताना कोणीही कुठे जाणार नाही असं स्पष्ट केलंय. आणि विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीनंतरही सर्वच आमदारांची बैठक घेऊन आगामी विधानसभा निवडणुकांची तयारी सुरू केल्याचं ajitpawar यांनी स्पष्ट केलंय. आता पुन्हा एकदा या आमदारांबाबत अजित पवारांनी खाजगीत बोलताना खरमरीत प्रतिक्रिया दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं सातत्यानं आमदार परत येणार असल्याबाबतच्या चर्चा होत असतात. विशेष म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांच्याकडूनही असा दावा करण्यात आला होता. आता याबाबत अजित पवारांनी खरमरीत प्रतिक्रिया दिली आहे. माझ्यासोबत असलेले आत्ताचे आमदार माघारी गेले तरी हरकत नाही, आम्ही नव्या लोकांना संधी देऊ असं ajitpawar यांनी खाजगीत बोलल्याचं माहिती सूत्रांनी दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे सध्या अनेक नवे उमेदवार आहेत. आम्ही एकत्रित असताना अनेक नव्या चेहऱ्यांना संधी दिली. आज ती सर्व मंडळी चांगल्या पदावर काम करत आहेत असं ajitpawar यांनी म्हटलं होतं. त्यामुळे अजित पवारांनी आमदारांना एक प्रकारे इशारा दिला असल्याचं दिसून येत आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.